Hello friends, M K Teaching blog YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेचा आज नवीन जो जी आर आहे तर त्याबद्दल आपण नक्कीच माहिती पाहणार आहोत. तर थंबनेलमध्ये पाहिलं असेल तुम्ही की बघा, तुम्ही बघू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे तर त्याचा जो नवीन जे त्याचे जे नवीन नियम आहेत आणि नवीन जी आर आहे तर त्याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. कारण की आता जे एकवीसशे रुपये मिळणार आहेत तर ते लाडक्या बहिणींना कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत तर याबद्दल आपल्याला खूप महत्त्वाची माहिती पाहिजे. कारण की हेच आता आत्तापर्यंत जे आपल्याला पैसे मिळालेत तर त्याचं तर त्या तसेच मिळतील असं काही सांगता येत नाही सर्व बहिणीला. तर त्याचे जे नवीन नियम आहेत तर ते गव्हर्नमेंटनी कसे लागू केलेले आहेत आणि कोणत्या कोणत्या बहिणीला काय काय त्याची खबरदारी घ्यावं लागणार आहे तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल माहिती पाहणार आहोत. कोणते कोणते नियम गव्हर्नमेंटनी बदलवलेत तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला त्याबद्दल सर्व माहिती कळेल आणि जर तुम्हाला काही त्या फॉर्ममध्ये करेक्शन करायचे असतील तर तेही तुम्ही करू शकताल. तर बघा आता कसे नियम त्यांनी चेंज कर केले तर तर लाडकी बहीण योजना न नवीन जी आर नवीन निर्णय एकवीसशे रुपये कोणाला मिळणार तर असं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे. तर त्याप्रमाणे बघा तुम्ही जे आता नवीन सरकार स्थापन झालेलं आहे जे महायुतीचं तर त्यांनी असा असा निर्णय घेतला की जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार तर तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजे कधी मिळणार नाही तर याचे काही त्यांनी नियम घालून दिले. तर तर तेच नियम मी आज तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे की कोणते कोणते त्यांनी नियम बदललेत. जशी जे की आपले मुख्यमंत्री श्री शिंदे साहेब हे सर्वात फेमस झाले की त्यांची जी योजना आहे लाडकी बहीण तर या योजनेमुळेच ते फेमस झालेले आहेत. बघा आता माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तर त्याचं कशासाठी होती की राज्यातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आत्म आत्मनिर्भर बनवण्यासाठी होती ही योजना. तर हे आपल्याला सर्व माहिती आहे की आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार पंधराशे रुपये हे आदिती तटकरे ज्या मॅडम आहेत तर मंत्री आहेत तर त्यांनीसुद्धा ही पूर्ण माहिती आपल्याला दिली होती. तर अशा पद्धतीनं या ब या योजनेमुळेच या सरकारला खूप म्हणजे भरभरून यश मिळालेलं आहे आणि महिलांनी पण खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे महायुतीचं सरकार हे आता स्थापन होणार आहे आणि स्थापन झालं सरकार की लगेच आपल्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. परंतु तेच एकवीसशे रुपये फक्त कोणाकोणाला मिळणार आहेत तर त्याचं त्यांनी नियम मात्र नक्कीच घालून दिलेले आहेत. आता अगोदरच्या सारखं सर्वांना असे कॉमन मिळणार नाहीत. अगोदर कसं होतं ते जे ॲप होतं ते ॲप तर कोणतीही माहिती ॲक्सेप्ट करू लागलं, परंतु आता तसं नाही आहे. आता त्यांनी जे काय केलं, ज्या महिलांना पैसे मिळाले तर त्यांचं सर्व काही चेकअप करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे त्यांचे सर्व नियम ते बरोबर आहेत का, तर अशा पद्धतीनं त्यांनी सर्व नियम हे पाहून घेतलेले आहेत. त्यामुळं तुम्ही आता लाडकी बहीण योजनेचे नियम बदलणार. बघा आता ह्या जे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत.
तर बघा आता संजय गांधी निराधार योजना जी आहे तर अगोदर कसं झालं होतं की ज्या ज्यांना ह्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत होता तर त्या महिलांना पुन्हा रिपीट हे सुद्धा पैसे मिळाले होते, म्हणजे डबल डबल त्यांनी गव्हर्नमेंटच्या या स्कीमचा फायदा घेतला होता. परंतु आता मात्र तसं होणार नाहीये. ज्यांना संजय गांधीतून पगार मिळतो तर त्या महिलांना आता या लिस्टमधून बाद होऊन म्हणजे बाद केल्या जाणार आहे. तर त्यांना तसा मेसेजसुद्धा येणार आहे, ज्यांची ज्यांचे नावं योजनेतून बाद झालेले तर त्यांचं नाव कशामुळे बाद झाले तर हे सुद्धा त्यांच्या कारणासहित त्यांना मेसेज येणार आहे. तुम्ही त्यामुळे तुम्ही खूप जणांना असे मेसेज आलेत आतापर्यंत, म्हणून तुम्ही सुद्धा त्या मेसेजकडे लक्ष ठेवा की आपलं सिलेक्शन आहे की कसं आहे, तर बरोबर आहे. तर त्या हा एक पहिला नियम आहे की जो संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला आहेत तर त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर बघा, आयकर भरणाऱ्या महिला आणि नोकरीतून जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना वगळलं जाऊ शकतं. आता याच्या अगोदर काय झालं होतं की अंगणवाडी कार्यकर्ते हे यांना सुद्धा हे पैसे भेटत होते, पर परंतु आता ज्या आयकर भरणाऱ्या आहेत म्हणजे ज्या टॅक्स भरणाऱ्या महिला आहेत आणि ज्या नोकरी करतात तर त्यांना आता हे उत् म्हणजे पैसे जे आहेत गव्हर्नमेंटचे तर ते मिळणार नाहीत. तर अगोदर अशा पण महिलांनी भरपूर लाभ घेतला होता या योजनेचा, ज्याच्यामध्ये की खोटे म्हणजे आधार कार्ड वगैरे टाकून हे ते, तर अशा पण योजनेचे सर्व महिलांची पूर्ण माहिती आता हे गव्हर्नमेंट घेत आहे त्या ॲपच्या माध्यमातूनच त्यांची सर्व माहिती डिटेल. आणि जे हां मात्र ज्या ओरिजिनल म्हणजे महिला आहे ज्यांचं सर्व काही व्यवस्थित बसते तर त्यांना मात्र पैसे हे नक्कीच ज्या दिवशी गव्हर्नमेंट स्थापना होईल तर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी नक्कीच येणार आहेत. आणि बघू शकता आणखीन एक हा की एकाच रेशन रेशनिंग कार्डवर नाव असलेल्या दोन महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही.
महत्त्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे एकाच रेशन कार्डवर जर एका कुटुंबात जर तीन तीन महिला असतील तर त्यांना हे लाभ मिळणार नाही येतं. फक्त एकाच फक्त दोन महिलाला म्हणजे एका रेशन कार्डवर सपोज जर एका वडिलाच्या चार मुली असतील तर त्या चार मुलींना लाभ मिळणार नाही. याच्या अगोदर चारही मुलींना मिळाला होता लाभ, परंतु आता मात्र फक्त दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. आणि त्याच्यापैकी आता दोन महिला कोणत्या, तर हाही आपल्याला प्रश्न पडला असेल की दोन कोणाला मिळणार, तर ज्यांनी अगोदर फॉर्म सबमिट केलेला आहे आणि त्यांचा व्यवस्थित सर्व काही डॉक्युमेंट आहे, सर्व ओरिजिनल आहे, तर त्याच दोघींना मिळणार आहे, बाकीच्या दोघींना त्याच्यातून बाद केलं जाणार आहे. तर तसा मेसेजसुद्धा त्या महिलांना पण येणार आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी लक्ष द्या की आपलं जे कौटुंबिक पात्र आहे म्हणजे कुटुंब आहे तर ते आपलंच फक्त आपलं स्वतःचंच फक्त जे आहे चार ते पाच माणसांचं त्याच्यामध्ये असतील तर अशाच ठिकाणी तुम्ही ते राशन कार्डचं नाव नोंदणी करून तसं नोंद घ्या तुमच्याकडं. कारण की जे सर्वांचं मिळून असेल, तुमची सपोज जॉईंट फॅमिली असेल तर त्याच्यामध्ये जास्त जणीचे नाव असतात, तर असं तुम्हाला असं असेल तर तुम्हाला त्याचा त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही छोट्या कुटुंबाचं प्रमाणपत्र करून घ्या, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल.
बघा आता काही लाडकी बहीण योजनेत काही ठिकाणी बोगस आधार कार्डाचा वापर करण्यात आला होता, तर हे मात्र सत्य घटना आहे. बऱ्याच जणांनी खूप म्हणजे हे जे फॉर्म भरणारे आहेत तर त्यांनी सुद्धा या योजनेमध्ये बोगस आधार कार्ड टाकून पैसे छापल्याचा प्रकार आपण पाहिलेला आहे, उघडकीस पण आलेला आहे बऱ्याच ठिकाणी. तर त्यामुळं अशा सुद्धा लेडीजचा ते सर्व काही ॲप ॲप जे आहे तर त्याच्या माध्यमातून सर्व काही त्यांचं तपासणी होत आहे आणि जे आता ओरिजिनल आधार कार्ड ज्यांचे आहेत आणि ओरिजिनल ज्यांची माहिती आहे तर त्याच महिलांना फक्त पैसे मिळणार आहेत. त्यामुळं तुम्ही असा कोणताही गैरसमज करायचं काम नाही. जर तुमचे डॉक्युमेंट सगळं सर्व व्यवस्थित असतील तर तुम्हाला नक्कीच पैसे येणार, परंतु मात्र जर तुमच्या त्या डॉ डॉक्युमेंटमध्ये काही जरी खोड असेल किंवा काही जरी चुकीचं असेल तर ते नक्कीच तुम्हाला बाद केलं जाणार आहे, ते आपोआप तुम्ही बाद होणार आहेत, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला तसा मेसेजसुद्धा येणार आहे येणार आहे. म्हणून तुम्ही काहीही टेन्शन घ्यायचं काम नाही. योजनेतील लाभार्थी महिलांची पुन्हा पडताळणी केली जाण्याची शक्यता, म्हणजे हे जे गव्हर्नमेंट आहे तर आता पूर्ण ते योजनेचा पूर्ण आढावा घेते, पूर्ण माहिती घेते ते आणि अशा पद्धतीची माहिती घेऊन की कोणत्या महिलांनी ओरिजिनल डॉक्युमेंट देऊन फॉर्म भरलेले तर अशाच महिलांना पैसे देण्यात यावे, तर अशा पद्धतीचं जे आहे तर पडताळणी ती चालू आहे गव्हर्नमेंटकडून, त्यामुळे थोडासा वेळ लागत आहे पैसे यायला. तर नक्कीच तुम्हाला पैसे येणार आहेत, परंतु सर्व काही माहिती चेक झाल्यानंतर तिनं आपण अशा पद्धतीनं आपण लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहेत तर ते पाहिलेले आहेत की रेशन कार्डचा जो नियम आहे तो आयकर भरणाऱ्या महिलांचा, संजय गांधी निराधार योजने घेणाऱ्या महिलांसाठी ही योजना आता नाही आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.